प्रभाग क्रमांक तेवीस अंतर्गत माशाळ वस्ती, कित्तूर चिन्नम्मा नगर, विजापूर रोड, निर्मिती विहार, विद्यानगरी या परिसरात शिवसेनेची प्रचार सभा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या सभेला परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रचार सभेत शिवसेनेच्या उमेदवार लता ईश्वर गायकवाड यांनी उपस्थित नागरिकांसोबत थेट संवाद साधत आपल्या भूमिका व प्रभागासाठी असलेली विकास दृष्टी मांडली. सभेदरम्यान नागरिकांनी प्रभागात आतापर्यंत झालेल्या कामांबाबत समाधान व्यक्त केले. रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज, दिवाबत्ती, स्वच्छता तसेच मूलभूत सुविधांमध्ये झालेल्या सुधारणांचा उल्लेख करत अनेक नागरिकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. कामावर विश्वास असल्यामुळेच आम्ही पुन्हा एकदा साथ देत आहोत, अशी भावना नागरिकांमधून व्यक्त झाली. महिला, तरुण व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित होते. महिलांनी आशीर्वाद देत पाठिंबा दर्शवला, तर तरुण वर्गाने जोशपूर्ण प्रतिसाद देत प्रचार सभेला ऊर्जा दिली. संपूर्ण परिसरात एकजूट, विश्वास आणि पुढील काळात प्रभागाचा सर्वांगीण उत्कर्ष साधण्याचा निर्धार या सभेतून ठळकपणे व्यक्त झाला. या प्रचार सभेमुळे माशाळ वस्ती, कित्तूर चिन्नम्मा नगर, विजापूर रोड, निर्मिती विहार व विद्यानगरी परिसरातील निवडणूक वातावरण अधिकच सक्रिय झाले असून येत्या काळात प्रचाराला आणखी गती मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.